त्याच्यातून एक प्रश्न उरतो ना की मग महाराज ज्या वेळेला chhatrapati sambhaji maharaj ज्या वेळेला इतकी लढाई करत होते, म्हणजे त्याला चारी बाजूनी घेरलेलं होतं, जे सांगितलं जातं की बाबा एवढी मोठी आठ लाखाची फौज, करोडोंची धनसंपत्ती घेऊन, हत्तींचं बळ घेऊन ते आलेले होते, तर ज्याला महाराजांना घेरलं छत्रपती संभाजी महाराजांना, त्यावेळेला त्यांच्या बचावासाठी काही लोक पुढे आले नाहीत का? आणि बऱ्याचदा असं दाखवलं की बरेचसे लोक हे औरंगजेबाशी हातमिळवणी केली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ज्या गणोजी शिर्केंबद्दलचा उल्लेख चित्रपटामध्ये आहे आणि आता ते सांगितलं जाते की ते म्हणतात की हे चुकीचा इतिहास दाखवत आहेत की शिर्केंनी कधी अशा पद्धतीनं त्यांचा घात केलाच नाही, महाराजांसोबत शेवटपर्यंत होते. तर इतिहासामधली कागदपत्र किंवा ती फॅक्ट्स काय सांगतात, खरंच शिर्केंनी घात केला? आणि दुसरी गोष्ट की इतर जे रा सरदार वगैरे होते त्यांची भूमिका काय होती, एवढं महाराज आणि महाराज सापडले कसे त्या संगमेश्वरच्या किल्ल्यावरती किंवा त्या राजवाड्यावरती महाराज सापडले कसे?
नाही, मुळात महाराज संगमेश्वरला गेले कशासाठी, तर कार्तिक महिन्यामध्ये म्हणजे साधारणतः नोव्हेंबर डिसेंबर सोळाशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी च्या दरम्यान कवी कलश हे संभाजी महाराजांचे मित्र, प्रतिनिधी, प्रशासक हे शिर्क्यांच्यावर चालून गेले. आणि
पण ते का चालून गेले मग ते पण कळत नाही.
याचं कारण असं की एक तर उघड आहे हो, पहिल्यापासून शिर्के घराण्याची इच्छा होती की आम्हाला आमचं वतन मिळालं पाहिजे, आम्हाला आमचं शिरकाण मिळालं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
शिवाजी महाराजांची भूमिका काय होती की वतन देवाला सुद्धा देऊ नका, देवाला वतन दिलं तर देवसुद्धा बिघडतील, माणसं तर बिघडतीलच बिघडतील.
अच्छा.
ही भूमिका शिवाजी महाराजांची होती. त्यामुळे त्यांनी कोणाला वतनं दिली नव्हती आणि यांना वतन मिळालं नव्हतं म्हणून यांचा राग होता, ही गोष्ट खरी आहे.
हम्म हम्म
आणि हे स्पष्ट आहे की सोळाशे ब्याऐंशीला त्यांचा चुलत भाऊ कान्होजी शिर्के हा याला जाऊन मिळालेला आहे, औरंगजेबाला मिळालेला आहे.
हम्म हम्म औरंगजेबाला. हम्म
पुढे शिर्क्यांना औरंगजेबाची मनसब मिळाल्याचे पण इतिहासात पुरावे आहेत.
हम्म
आणि मुख्य पुरावा हा आहे जो आपल्याला डोळ्याआड करता येणार नाही, जेधे शकावली म्हणजे जेध्यांच्या घरात मिळालेली कागदपत्र हा आपल्या मराठ्यांच्या इतिहासाचा मूलाधार आहे.
हम्म हम्म हम्म
शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीपासून सगळ्या महत्त्वाच्या घटना थोडक्यात लिहिलेल्या आहेत.
हम्म
आणि ते एकोणीसशे वीसच्या दरम्यान ते कागदपत्र मिळाल्यावर त्यांनी शिर्क्यांनी लोकमान्य टिळकांना दिले.
हम्म
लोकमान्य टिळकांनी ते भारत इतिहास संशोधक मंडळाला दिले.
हम्म
भारत इतिहास संशोधक मंडळाने एकोणीसशे चोवीस साली त्याची पहिली आवृत्ती काढली.
हम्म हम्म
आता दुसरी आवृत्ती यशवंतराव चव्हाण या न्यासामार्फत दुसरी आवृत्ती निघालेली आहे.
हम्म हम्म
त्याच्या चौतीसाव्या पानावर तुम्ही वाचा, स्पष्ट लिहिलेलं आहे की संभाजी महाराजांनी स्वतः
हम्म हम्म
या कवी कलश यांच्या समवेत शिर्क्यांशी शिर्क्यांशी युद्ध केले, शिर्क्यांना पलवून लावले असे स्पष्ट उल्लेख आहेत.
हम्म.
आणि पुढे त्यांच्या पागा वगैरे जाळल्या, त्यांची सरदे देशमुखी काढून घेतली, मोकाशे काढून घेतले. एक तर असा प्रसंग आहे की शिर्क्यांच्या काही एवढा राग होता संभाजी महाराजांना की शिर्क्यांच्या काही जमीनदारांना गवतांच्या पेंड्यामध्ये टाकून नदीच्या काठाला पेटवून दिलं आणि मग शिर्के पळून गेले.
हम्म.
हे कधी घडलेलं आहे तर ज्या वेळेला संभाजी महाराजांना तीन फेब्रुवारीला अटक झाली त्याच्या आधीच्या दोन अडीच महिन्यातल्याच या घटना आहेत.
हम्म.
तर त्यांच्यामध्ये काय फार सौख्याचे संबंध होते असं नाही आहे.
हम्म.
उलट शिर्के म्हणतात की आम्ही शूर आहे, खरोखर ते शूर आहेत, कारण मराठ्यांच्यामध्ये संभाजी महाराजांच्या विरुद्ध रणमैदानात तलवार घेऊन घुसण्याचं धाडस या शिर्क्यांनीच केलेलं आहे. आणि शिर्क्यामध्ये आणि संभाजी महाराजांमध्ये युद्ध झालेलं आहे, झालेलं आहे ना युद्ध, त्याच्यात पराभव झाला, त्यांना पळवून लावलं
झालं युद्ध. हम्म. हम्म. कवी कलशाने पळवून लावलं.
नाही, कवी कलश आणि संभाजी महाराजांनी पळवून लावलं.
अच्छा.
तुम्हाला त्याच्यामध्ये जर शब्दच हवे असतील,
हम्म. हम्म.
एक मिनिट, सॉरी,
हो हो.
हा, शके सोळाशे दहा कवी कलश याजवरी शिर्के पारके झाले, कलश पळोनी खिळणियावर गेले, म्हणजे आजच्या विशाळगडावर.
हम्म.
तेच माशी म्हणजे त्याच महिन्यात संभाजी राजे रायगडाहून कलशाच्या मदतीस आले. समागमे म्हणजे दोघांनी मिळून समागमे स्वारी सिरकियांशी युद्ध करून त्यास पलवून आपण खेळणी अशी आले. असे अनेक पुरावे आहेत त्याच्यामध्ये, पत्र आहेत, ते कोणाला नाकारता येणार नाहीत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.